नमस्कार, सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रात्रीचे बारा वाजत आले होते, पण मला हे ब्लाऊज पूर्ण करायचंच होतं. हे कस्टमरचं ब्लाऊज नाही आहे, हे मी असंच ट्रायल म्हणून शिवलं आहे. मला छोटी शोल्डर पट्टी आणि पुढे चौकोनी गळा ये असं ब्लाऊज शिवून बघायचं होतं की गळा लूज पडतो का, शोल्डर उतरतं का, काय होतं ते मला बघायचं होतं, म्हणून मी ट्रायल म्हणून हे ब्लाऊज शिवलेलं आहे. मागचा गळा इथे मी आठ इंच घेतला आहे आणि पुढचा गळा सहा इंच घेतलेला आहे. पण तरी ब्लाऊज जेव्हा घातलं तेव्हा ते खूप मोठे वाटत होते गळे, का कारण की त्याची शोल्डर पट्टी खूप लहान होती. तर जर तुम्ही शोल्डर पट्टी लहान असलेलं ब्लाऊज शिवत असणार तर गळेसुद्धा तुम्ही थोडे लहानच घ्यायचे आहे. शक्यतो एवढं लहान शोल्डर पट्टीचं ब्लाऊज नॉर्मली कोणी घालत नाही, पण मला शिवून बघायचं होतं. तर तुम्ही फिनिशिंग बघू शकता की जे हुक I आहेत ते असे ओढले जात नाही, जरी एवढी छोटी शोल्डर पट्टी आहे तरीसुद्धा. मला हेच बघायचं होतं, कारण की बऱ्याच वेळा ते हुक असे ओढले जातात. तर छोटीशी स्लीव डिझाईन मी इथे केली होती, खूप असं नाही केलेलं. तर प्रिन्सेस कटचं ब्लाऊज केलं होतं, त्याच्यामध्ये आधी मी पुढे फ्रंटला आय आणि हुक पट्ट्या लावून घेतल्या आणि कॅनव्हासचाच गळा मी इथे लावला आहे. जर तुम्ही पुढे गोलच्या ऐवजी दुसरे कुठले गळे घेत असाल तर तुम्ही नेहमी कॅनव्हासच वापरला पाहिजे, गोल गळ्याला सुद्धा वापरू शकतात, चांगली येते फिनिशिंग. कॅनव्हास लावून झाल्यानंतर जो कॉर्नर आहे तिथे मी कट केलं. जर गोलाकार असतील कुठे तर तिथे कट मारावे लागतात. व्यवस्थित नख मारून घेतलंय आणि ते कॅनव्हास आतल्या बाजूला टाकून घेतलं. आता जो फ्रंटचा पार्ट होता तो पण जोडून घेतला आणि प्रिन्सेस कटचा फ्रंट आपला पूर्ण रेडी करून झालेला आहे. दुसरासुद्धा मी तसाच तयार करून घेतला. आता शोल्डरची पण फिनिशिंग करून घेतली. शोल्डर फिनिशिंगचं व्हिडिओ आपलं ऑलरेडी चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. पुढच्या आणि मागच्या गळ्याला मी लेस लावून घेतली, कारण प्लेन वाटत होतं, थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून ही लेस जी ऑलरेडी पडलेली होती घरामध्ये तर तीच मी वापरून घेतली. बाहीलासुद्धा छोटीशी लेस लावून थोडंसं तिला अट्रॅक्टिव्ह करायचा प्रयत्न केला. जसं मी म्हटलं की सहाच इंचाचा गळा आहे, पण पसरट इतका मोठा दिसतोय ना, मागचासुद्धा आणि पुढचंसुद्धा. का? कारण की आपण शोल्डर पट्टी छोटी घेतलेली आहे. तर नेहमी लक्षात ठेवायचं, जास्त करून हे असे ब्लाऊज आपण डेली यूजला घालत नाहीत. म्हणजे मी सुद्धा हे ब्लाऊज काही घालणार नाही आहे, पण मला ट्राय करायचं होतं की आपण जे फॉर्म्युले वगैरे लावतो ते परफेक्ट बसतायत का, तर ते ठीकठाक व्यवस्थित बसलेले आहेत सगळे फॉर्म्युलेज दीड इंचाच्या शोल्डर पट्टीलासुद्धा. कारण दीड छोटी जर शोल्डर पट्टी घेतली तर I hook जे असतात ना ते लावल्यानंतर खूप ओढले जातात असे, तर ते इथे काय ओढले जात नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.